नाही, ते बिहार भवन वगैरे इथे काही बनवायला आम्ही देणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये एवढी शेतकऱ्यांवर एवढी अवकाळी संक्रांत आलेली आहे, मुलांचं शिक्षण महाग झालेलं आहे, महागाई वाढलेली आहे, तरुण बेरोजगार झालेले आहेत, अनेक गोष्टी आहेत. ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं सोडून ते 314 कोटी 20 लाख रुपये वगैरे खर्च करून काहीतरी बिहार भवन बांधणार आहे. माझं म्हणणं असं आहे की त्यांना ते जे बिहारी लोक इथे उपचारासाठी येतात त्यांच्या राहण्याच्या आणि खाण्याच्या सोयीसाठी तुम्ही एवढा खर्च करण्यापेक्षा बिहारमध्येच तुम्ही एवढ्या मोठ्या पैसा वापरून तिकडेच तुम्ही का नाही उपचारासाठी हॉस्पिटल मोठं उभं करत, तिकडेच करा ना. इकडे आमचे प्रश्न सुटत नाहीत, तुम्ही आमच्या बोकांडी या सगळ्या गोष्टी मारू शकत नाहीत. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे तोपर्यंत हे बिहार भवन वगैरे काही होणार नाही.
गेल्या महिन्याभरापासून मुंबईत महानगरपालिका निवडणुकांची धामधूम सुरू असताना गेल्या 16 जानेवारी रोजी मुंबई महानगरपालिकेच्या 227 जागांवर नवनिर्वाचित नगरसेवक मिळालेले आहेत. पण आता प्रत्येक पक्षाने जी रस्सीखेच सुरू केलेली आहे ती आपल्या पक्षात दुसऱ्या पक्षाचा नगरसेवक कसा आणता येईल याची, आणि त्यासाठी प्रत्येक पक्ष ॲक्शन मोडवर आलेला आहे. पण याच्या पलीकडे एक प्रश्न उपस्थित होतोय की मुंबई महानगरपालिकेवर अखेर कुणाचा महापौर बसणार? महापौर हा भाजपाचा असणार, शिंदे सेनेचा असणार, ठाकरे गटाचा असणार की इतर पक्षांचा? हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. पण या पलीकडे अजून एक प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे मराठी आणि अमराठीचा. मुंबईत प्रत्येक वेळी एक प्रश्न आवर्जून उपस्थित होतो तो मराठी माणसाच्या अस्मितेचा, आणि मराठी आणि अमराठी वाद आपल्याला पुन्हा पुन्हा पाहायला मिळतो. त्यामुळेच आता सर्वांची एकच जी मागणी आहे ती मागणी आहे की मुंबई महानगरपालिकेवर कोणत्याही पक्षाचा महापौर असेल पण तो महापौर हा मराठीच असावा, अशी जोरदार मागणी आता प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक पक्षातील व्यक्तीकडून केली जाते आहे. पण आता हे सर्व बाजूला काढत आता एक नवीन चर्चा जी राजकीय वर्तुळात असेल किंवा संपूर्ण मुंबईत जोर धरू लागली आहे ती आहे मुंबईत पोर्ट ट्रस्टच्या जागेवर उभारलं जाणारं बिहार भवन. मग नेमकं हे बिहार भवन का उभारलं जातंय? बिहारमधून जी लोकं मुंबईत उपचारासाठी येत असतात त्यांच्या राहण्याची सोय व्हावी या कारणाने मुंबईत पोर्ट ट्रस्टच्या जागेवर हे बिहार भवन उभारलं जातंय. पण याला विरोध केलाय मनसेने की इथे बेरोजगारी वाढलेली आहे, इथे मराठी माणसाचे प्रश्न सुटत नाहीत आणि एवढा मोठा खर्च करून, कोट्यावधींचा खर्च करून पोर्ट ट्रस्टच्या जागेवर हे बिहार भवन उभारलं जात आहे, तर त्याला त्यांनी तीव्र विरोध दर्शवला आहे.
मनसेचे गटनेते यशवंत किल्लेदार यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय की याला आम्ही तीव्र विरोध करत आहोत. जर यांना मुंबईतच बिहार भवन बांधायचं असेल तर यांनी त्याऐवजी बिहारमध्येच उत्कृष्ट असं हॉस्पिटल बांधावं, अद्ययावत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात आणि त्या ठिकाणीच बिहारवासियांसाठी हॉस्पिटल उभारून हा संपूर्ण खर्च तिकडे करून या बिहारवासियांसाठी ही सोय उपलब्ध करून द्यावी. यशवंत किल्लेदार यांनी म्हटलं देखील आहे की इकडे बेरोजगारांचे प्रश्न सुटत नाहीत आणि त्यात जर बिहार भवन उभारलं जात असणार तर आम्ही हे बिहार भवन आता मुंबईत होऊ देणार नाही. तर आता एकीकडे प्रश्न आहे मुंबईच्या महानगरपालिकेवर मराठी महापौर बसणार की अमराठी महापौर, आणि त्यानंतर आता मुंबईच्या पोर्ट ट्रस्टच्या जागेवर बिहार भवन उभारलं जाणार का, मनसे हे बिहार भवन या जागेवर बांधू देणार का, हे पाहणं आता पुढील काळात महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.